शेपूची भाजी.
मला नाही आवडत शेपूची भाजी.
आ?
मला नाही आवडत शेपूची भाजी.
खाली बस, मला सांग का नाही आवडत ते सांग.
त्याच्यात लसूण असतो.
अगं बाई, सगळ्यांनीच असं केलं तर जानू काय काय करायचं ग एकट्या माणसाने? हा, कोणाला काडीच्या कामाला हात लावायला नको. फक्त हे म्हणतं मला ते नाही आवडत, ते म्हणतं मला ते नाही आवडत. चपाती करते का तू एखादी?
हा.
शेवट करा, तुला शिकवते. हा, अजून मला लय काम पडलंय बच्चा, घ्यायचं खाऊन.
मम्मी. मम्मी.
हम्म. तिथं 8-10 दिवसापासून घरातला आवरावर करून करून पार तोंडातून फेस पडतो आणि तुम्हाला म्हणायला काय जातं ग, हे नाही आवडत आणि ते नाही आवडत.
अरे मम्मी. मम्मी.
घसा दुखतो. थांब, तुला थोड्या वेळाने औषध देते. जानू, तुला किती भाज्या आहेत ग, हे आवडत नाही ते आवडत नाही, असं कसं व्हायचं ग?
50 भाज्या, 15 15.
रोज उठून फक्त शेंगदाणे चटणी, पापडाची चटणी, बटाट्याची चटणी, असल्या भाज्या लागत आहेत.
डोसा. डोसा. डोसा.
रोज रोज तेच खायला द्यायचं का मग?
हा.
बाई, तुम्हाला काय इथं जे करतं त्याला माहिती, दिवस जातोय अख्खा कामामध्ये 8-10 दिवसापासून.
मला ह्या तिन्ही भाज्या आवडत्या.
हा, राहू दे ना, लय दिवस झालं लॉंग व्हिडिओ टाकल्या नाही, राहू दे ना.
तरुण स्टॉप.
ए, चपाती बघ कशी फुले टांगून टुंग.
वाव, बनवू शकता. ह्या पाय, ह्या पाय, ह्या पाय आता.
ज्यानं तू कधी काम करायला शिकणार आहे ग?
मला येतं काम.
काय काम येतं?
माझ्या मम्मीची चपाती लय फुलती.
मम्मीच्या आणि पप्पाचे भांडणं झाल्यावर पण मम्मी फुगती सगळ्यात जास्त, है ना?
था.
आणि पप्पा कसे करते मग येड्यावानी मग तुम्ही?
बाबो, तिसरा सेकंड आहे.
अगं, 7 मिनिटाचा काढी सोडू, चल लॉंग व्हिडिओ लय दिवस झालं सोडला नाही ग बाई, सेकंद झाले तसा.
7 मिनिटं झाला बी.
हे असं असतं, व्हिडिओ काढायला एक तर कुणी नाही काही नाही, लय वैताग येतो लय कामामध्ये, तर माणसाला सुधरत नाही काही नाही.
जसं मळून ठेवलेलं आहे.
1-1.5 महिना झाला लॉंग व्हिडिओ टाकलेला नाही.
ह्या पा, असं रोल रोल.
जण तुला येईन का एका हाताने गोल गोल चपाती?
मग.
खरं?
खरं. असं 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 करायचं.
मी एका हाताने करते म्हणून तू पण काम एका हाताने करते का ग असं जानू?
मला स्वामी राव हाताने थांबत.
तसं नाही करायचं. मला उगा एक हात नाही म्हणून मी ना एका हाताने करते. तुला तशी सवय पडन बरं का.
मम्मी तर स्टॉप.
अगं राहू दे ना ए म्हशी.
14 मिनिटं आहे.
14 मिनिटं नाही, राहू दे, 7-8 मिनिटाचा काढू सोडून.
पप्पाला सांगेन ना मी जुना.
तुला धुणं धुवायला यायचं ना चरावर माझ संग.
मला यायचं.
असे नाही करू ना बच्चा.
दादा दादा सोड दिला.
हा, तो माझे बाळ आहे ना.
ही सुट्टी आहे आज.
जाऊ दे, त्यांच्या काय नादी लागती. त्यांना काम नाही धंदा नाही, नुसते हिंडत राहते ना गाड्यांवर. त्यांच्या नादी लागले तर काम पडन आपलं आपलं.
ए मम्मी स्टॉप. चौथा मिनिट 40 41.
कोणी व्हिडिओ काढायला सुद्धा मदत करत नाही. पोट्टीला शाळेला सुट्टी आहे म्हणलं ती तरी कॅमेरा धरत जाईल, मोबाईल धरत जाईल.
सुट्टी नाही सुट्टी.
तिला पण सुट्टी आहे का सुट्टी आहे, पण जे पाहिजे
ह्या पा चपाती फेकली. फुजती फुजती आहे पा.
आत्ताच नाही ग बया.
आता पहा तुम्ही हा.
हा पहा तुम्ही हा आमची जानूबा.
थांब ना, पाहून दे ना.
अगं सगळ्यांच्याच फुगत असता. चपातीची वापले डेंजर लागत पण.
हा, मला भूक लागली.
आता तुला भाजी नाही आवडत, हे नाही आवडत, ते नाही आवडत, करावं तर काय करावं माणसाने.
पाचवा मिनिट.
राहू दे बच्चा, बच्च्याच्या आहे ना लई. सगळ्याला हॅपी दिवाळी म्हण बरं.
सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा. हा है ना, आमचा कॅमेरामॅन लय हुशार आहे, है ना बाई? एक नंबरचा हुशार. कोणी कोणी दिवाळीची शॉपिंग केली, कोणी कोणी नाही, कोणाकोणाला करायची अजून. आमची जानूबाईची झाली आहे ना जानू?
मला लय भारी ड्रेस भेटला. मी तुम्हाला दिवाळी
काय नाव आहे तुझ्या ड्रेसचं? ड्रेसचं काय नाव आहे बाळा?
मला माहिती.
कांजीवरम.
हा.
कांजीवरम ड्रेस
लय भारी ड्रेस आहे.
है ना?
मी तुम्हाला दिवाळीला दाखवेन.
हा,
आमच्या इकडच्या 5-6 मुलींनी घेतला.
नवीन पॅटर्न आहे ना.
हा,
लाडू करंजा झाल्या का नाही सगळ्यांच्या म्हण.
मोठ्यांना बी ड्रेस असतो तसा मोठ्या मुलींना.
मला देशील का एक दिवस
काय
तुझा ड्रेस घालायला?
नाही, तुला नाही बसणार.
का ग? बसतो ग.
नाही बसणार.
अगं बसतो ग.
नाही बसत.
दे ग मला, कुठं साडी घेतली ग तुझ्या बापाने?
तुला आईने दिली ना.
दिली म्हणजे ती महिना झालं दिलेली, मग तीच घालायची का? बापावर अधिकार नाही का माझा काही?
4 दिल्या, 4.
अगं त्या वापरायला दिल्या बटक भावाने.
2 वापरायला, 2 पैठण्या.
आईच देती कधी पण साड्या. तुझ्या बापाचं काहीच नाही, कधीच नाही, कोणच्याच दिवाळीला नाही. फुकण्यांनो.
पाच साड्या दिलेल्या.
नुसतं काम करणे का.
पाच नाही, सहा साड्या.
हा, सहा साड्या.
ह्या पाय, ती एक पैठणी, तीन पैठण्या हा आणि तीन साड्या. मग झालं ना सहा.
किती किती, काय काय म्हणली तू?
तीन साड्या, तीन पैठणी.
अगं I I, एवढं?
मग.
बाबा बा, सहा नाही त्या.
एक लग्नाला, आता दोन आणि ती तिथल्या जी निर्माला मामी ती बसत नव्हती ती पिंक आ.
तू वर्षाची खाण्या सुमारी काढू राहिली जानू, वर्षाची.
हा मग.
मग मागच्या वर्षीच्या साड्या ह्या वर्षी दिवाळीला चालत्यात का?
मग.
धुणं तर लय पडलंय बाई जानू, कधी जाणं होईल आपलं चारावं.
मी तर होतं स्टॉप.
अगं कशी एवढी?
झालं ना.
अकरा.
झालं ना 7 मिनिटाचा.
तुला नुसता मोबाईल हातात धरायला जीवावर येतं का?
चार्जिंग बी संपत आली.
हा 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 बघायला सांगा मोबाईल फक्त.
मी तर ते स्टॉप.
हीच पोरगी आगाव आहे ग तू खरंच. घ्यायची टाक.
आला आला.
आला आता, बन बन करीन. आल्या आल्या. आ हा, जा ये टाकून. तुला काय घरी असल्यावर नुसतं फिरायलाच लागत.
10 वेळा व्हिडिओ झाले हो, 10 वेळा.
कर बंद.